नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, व्यक्तीच्या बोलण्यामुळे आपल्याला त्याचं व्यक्तिमत्व आणि संस्कार समजतात. मी एका कामानिमित्त पोस्ट ऑफिसमध्ये गेले असताना पद्माकर वांजळे सरांची भेट झाली आणि संवादातून ते कवी असल्याचं कळलं. साहित्य मैत्रीची सुरुवात झालेलं हे पोस्ट ऑफिस नेहमीच लक्षात राहील. ज्या संवादामुळं आमची ओळख झाली आणि साहित्याची, विचारांची देवाणघेवाण सुरू झाली त्यावरच आधारित आजची ही रचना. चला तर मग ऐकूयात भारतीय वायुसेनेतून सार्जंट या पदावरून निवृत्त झालेल्या कविमनाच्या वांजळे सरांची ही रचना आज खास आपल्या सर्वांसाठी. ऐकूयात बोलणं. मानवाला मिळालेलं एक वरदान. बोलण्याची शक्ती खरंच आहे महान. बोलणं शिकावं लागतं पूर्ण आयुष्यभर. कुठं आणि कसं बोलावं विचार करावा लागतो क्षणभर. बोलण्यातून माणसाचा खरेपणा समजतो, कारण आवाज अंतर्मनाला स्पर्श करून येतो. सावकाश आणि स्पष्ट बोलणं करावं शक्यतो. जसे शब्द तशा व्यक्ती आपण आकर्षित करतो. वाचण्याने स्पष्टोक्ती आणि बोलण्याने लय सुधारते. हृदयाशी संवाद साधण्याची कला साध्य होते. बोलण्यातील पाल्हाळपणा नेहमी टाळावा. समोरच्याच्या सहनशक्तीचा <laughs> विचार करावा. आपल्या माणसाशी बोलण्याने मन हलकं होतं. मनातले गैरसमज, हेवेदावे नक्कीच दूर करता येतात. आयुष्य जगण्याचा प्रवास खरंच अवघड असतो. आयुष्य जगण्याचा प्रवास खरंच अवघड असतो, पण बोलणारं कोणी मिळालं तर हा प्रवास सोपा होतो. पण बोलणारं कोणी मिळालं तर हा प्रवास खूप सोपा होतो. काय मंडळी, तुम्ही सहमत आहात ना याच्याशी? आम्हाला नक्की कळवा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. राम राम. धन्यवाद.